सभी ठेकेदार मुख्यमंत्री के थे, अच्छे मन से नहीं बनाया, राजनीतिक मन से बनाया.
अवघ्या आठ महिने बावीस दिवसात शिवरायांचा पुतळा कोसळला. यामुळे शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या आहेत, तर विरोधक या मुद्द्यावरून आक्रमक झाले आहेत. आता शिवसेना खासदार sanjay raut यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर मोठी टीका केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आठ महिन्यांपूर्वी उभारलेला पुतळा कोसळल्याची घटना सिंधुदुर्गातील मालवणमध्ये घडली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नौदल दिनाच्या निमित्ताने या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं होतं. पण अवघ्या आठ महिने बावीस दिवसात शिवरायांचा पुतळा कोसळला. यामुळे शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या आहेत, तर विरोधक या मुद्द्यावरून आक्रमक झाले आहेत. आता शिवसेना खासदार sanjay raut यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर मोठी टीका केली आहे. sanjay raut यांनी नुकतंच पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत संजय राऊतांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या दुर्घटनेवर भाष्य केलं. यावेळी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांच्यावरही जोरदार टीका केली.
सभी ठेकेदार मुख्यमंत्री के थे, पुतला बनाने वाला ठेकेदार मुख्यमंत्री का गांव का था, ठाणे वाला. हाँ, अभी पुतला टूट गया. महाराष्ट्र के ऊपर बहुत बड़ा आघात हो गया है. इस प्रकार का चित्र भी हमें कभी देखना पड़ेगा कि इस महाराष्ट्र के राजा छत्रपति शिवाजी महाराज का इतना बड़ा पुतला हमारे सामने टूट जाएगा, बिखर जाएगा, वो भी उनके किले पर. अब ये बोलते हैं कि बहुत जोर से हवा चली. हवा महाराष्ट्र में जोर से चलती है, लेकिन फिर भी बहुत से पुतले समुंदर पे है और किले पे है, बनाए हैं. हवा आपके दिमाग में चली गई सत्ता की. नाइनटीन थर्टी थ्री में गिरगांव चौपाटी यानी समुद्र में समुद्र में लोकमान्य टिळक का पुतला बनाया था नाइनटीन थर्टी थ्री में समुद्र में. वहां भी हवा है, वो भी समुद्र है, वो आज भी मजबूती से खड़ा है लोकमान्य टिळक का पुतला. हाँ, छत्रपति शिवाजी महाराज ने बनाया हुआ प्रतापगढ़ है, प्रतापगढ़ के ऊपर एक पुतला बनाया पंडित नेहरू जी ने. प्रधानमंत्री पंडित नेहरू जी आए थे उस वक्त, उनके हाथों से उस छत्रपति जी के पुतले का अनावरण हुआ था. वो आज भी मजबूती से. लेकिन आठ महीने में सिंधुदुर्ग किले का छत्रपति शिवाजी महाराज का पुतला जिस तरह से उद्ध्वस्त हो गया, हमने देखा, वो बहुत बड़ी चोट है. भ्रष्टाचार उस काम में है जहां राष्ट्रभक्ति का नाम लिया जाता है.
पंतप्रधान मोदी जिथे हात लावतात त्याची माती होते, असे विधान sanjay raut यांनी केले.
हात लावीन तिथे सोनं होतं अशी मराठीत म्हण आहे, पण पंतप्रधान मोदी जिथे हात लावतात त्याची माती होते. अयोध्येच्या राम मंदिरात गळती होत आहे. नवीन संसद भवनालाही गळती लागली आहे. ज्या पुलांचे उद्घाटन केले ते पूल उद्ध्वस्त झाले आहेत. कोस्टल रोडला गळती लागली आहे. अटल सेतूला भेगा पडल्यात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पाहिलं तर तोही उद्ध्वस्त झाला. गेल्या सत्तर वर्षात हे देशाचे पहिले पंतप्रधान असतील, त्यांनी जिथे जिथे हात लावला ते उद्ध्वस्त झालं आहे. देशही उद्ध्वस्त होत आहे. ही श्रद्धा असू दे किंवा अंधश्रद्धा, पण हे देशात होत आहे, असे sanjay raut म्हणाले.
ये जो बेईमान गद्दारों की सरकार है, उसने जो शिवाजी महाराज जी का जो पुतला बनाया वो टूट गया है. अच्छे मन से नहीं बनाया, राजनीतिक मन से बनाया. मैं तो सबसे पहले मुख्यमंत्री का इस्तीफा मांगता हूं कि आपने महाराष्ट्र की भावनाओं के साथ खिलवाड़ किया है. मैं जो पीडब्ल्यूडी मिनिस्टर है, जिसके अंदर ये सब जिम्मा है उसका, रविंद्र चव्हाण को बर्खास्त करना चाहिए.